पाच नंबरचा मान पटकवला पाचव्या क्रमांकाचे मान घडवले तास क्रमांक दोन वरती धावली गाडी बाळूमा प्रसन्न बाळू मध्ये लिंब या गाडीचा पाचवा नंबर आला सुंदर अशी गाडी पाली संदीप मध्ये लिंब आणि दिनकर मध्ये लिंबकरांची आणि गावचा आणि घरचा साज पळाला रोमन आणि गुरु त्याच्या मधातील पाच नंबरचे मानकरी ठरले आचा मधातील चार नंबरचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला त्रास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी पहलवान पप्पू चौथा गाडी पाळी पहलवान पप्पू वाघमोरसकरांचा बाजीराव आणि त्यांच्या सोबत संभाबा कालेकरांचा सुंदर सुंदर आणि बाजीराव मधातील चार नंबरचे चे ठेवले अच्या मधातील तीन नंबरचा मानकरी तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठेवले त्रास क्रमांक तीन वरची झालेली गाडी रेटरे या गाडीचा तीन नंबर आला सुंदर अशी गाडी पाली दत्ता सेट रिएटरे रिएटरांचा माणिक आणि त्यांच्यासोबत ऋतुराज पवार वाजर एपीडोशॉर यांचा आणि माणिक मधातील तीन नंबर चे मानकर ठेवले मधातील दोन नंबरचा मान पटकवला दोन नंबर चे मानकर तास क्रमांक चार वरची झालेली गाडी अरमान रियाज मुजावर या गाडीचा दोन नंबर आला सुंदर अशी गाडी पाली हर्ष पाटील कापिन आरमान रियाज मुजावर विंग यांचा मथुरा आणि त्यांच्यासोबत रुपे ड्रायव्हर शेरगावकरांचा मान्या भाई त्या आचयामादातील दोन नंबरचे मानकर ठरले सुंदर अशी गाडी पाणी आणि मान्या भाऊची आणि आचयामादातील जानबाई केसरी मैदानातील एक नंबरचा मान भटगाच तांदळगाव या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी पाणी तुफान आणि त्यांच्यासोबत भास्कर जाधव बोरगावकरांचा डमरू डमरू आणि तुफान आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी केले बाजी नानाने सलग दुसऱ्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी